कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
स्वतःच्या देशाकडे लक्ष द्या असा मुंबई उच्च न्यायालयानं सल्ला दिलाय. तुमच्या पी एफ खात्यात पैसे नसले तरीही नॉमिनीला पन्नास हजार रुपये मिळतील, तेव्हा सशुल्क दर्शन का रोखलं नाही अशी न्यायालयानं त्र्यंबकेश्वर प्रकरणी विचारणा केली आहे. कंबोडियानं पाकिस्तानकडे मदत मागितली आहे, तर धारावीकरांना सर्वेक्षणाची आस लागली आहे. यश दयालविरुद्ध आणखी एक बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे, तर सिद्धार्थ जाधवला मराठी चित्रपटांसाठी माहेरघर उभारायचं आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सव्वीस जुलै, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबई उच्च न्यायालयाची. गाझा इथल्या कथित नरसंहाराच्या निषेधार्थ आझाद मैदानावर आंदोलन करण्यास परवानगी देण्याची भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची मागणी उच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. तसंच गाझा आणि पॅलेस्टाईनमधल्या समस्यांकडे पाहण्याऐवजी स्वतःच्या देशातील समस्यांकडे पहा, आपल्या देशाला सतावणाऱ्या प्रश्नांकडे लक्ष द्या, देशभक्त व्हा असा सूचक सल्लासुद्धा न्यायालयानं दिलाय. देशांतर्गत अनेक समस्या आहेत, त्यामध्ये कचरा, प्रदूषण, सांडपाणी, पूर यांसारख्या समस्यांवर निषेध का नोंदवत नाही अशी विचारणाही खंडपीठानं याचिकाकर्त्यांना केली. देशाचं परराष्ट्र धोरण याचिकाकर्त्यांनी घेतलेल्या भूमिकेपेक्षा वेगळं आहे. अशा प्रकारच्या निषेधांच्या संभाव्य राजनैतिक परिणामांबद्दलचा इशारासुद्धा न्यायालयानं यावेळी दिला. देशाच्या परराष्ट्र व्यवहारांवर काय परिणाम होईल याची तुम्हाला जाणीव आहे का अशी विचारणाही न्यायालयानं केली आहे. सतरा जून रोजी गाझामधल्या नरसंहाराच्या निषेधार्थ आझाद मैदानातील ऑल इंडिया सॉलिडॅरिटी ऑर्गनायझेशनच्या आंदोलनाचा परवानगी अर्ज पोलिसांनी फेटाळला होता. पोलिसांच्या या निर्णयाला माकपनं उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. निषेध आंदोलन हे परराष्ट्र धोरणाविरुद्ध असलं तरीही नागरिकांना नियुक्त केलेल्या ठिकाणी निदर्शनं करण्याचा अधिकार आहे. तसंच कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण देत अर्ज नाकारला असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांच्या वतीनं करण्यात आला होता.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पी एफ खात्याची. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं कर्मचारी ठेवीशी संलग्न विमा योजनेत मोठे बदल केले आहेत. या आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही कठोर अटी राहणार नाहीयेत, ज्याचा थेट फायदा लाखो कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना होणार आहे. त्यामुळे विशेषतः ज्या कुटुंबांचे कमावते सदस्य नोकरी दरम्यान काही कारणास्तव मृत्युमुखी पडतात त्यांना दिलासा मिळणार आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयानं स्पष्ट केलंय की जर एखाद्या कर्मचाऱ्याचा नोकरी दरम्यान मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला किमान पन्नास हजार रुपयांचा विमा लाभ निश्चितपणे मिळेल, जरीही कर्मचाऱ्याच्या पी एफ खात्यात इतकी रक्कम नसली तरीही. पूर्वी खात्यात किमान पन्नास हजार रुपये जमा करणं आवश्यक होतं, तरच विमा लाभ मिळत होता. आता ही अट काढून टाकण्यात आलेली आहे. नियमांमधील आणखी एक मोठा बदल म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याच्या दोन नोकऱ्यांमध्ये जास्तीत जास्त साठ दिवसांचा ब्रेक असेल तर तो नोकरीतील व्यत्यय मानला जाणार नाही. म्हणजेच बारा महिन्यांच्या सतत सेवेच्या मोजणीत साठ दिवसांपर्यंतच्या अंतराचा कोणताही परिणाम होणार नाही. याचा फायदा अशा कर्मचाऱ्यांना होईल ज्यांनी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम केलंय, परंतु त्या दरम्यान थोडा ब्रेक झालाय. नवीन नियमांनुसार जर एखाद्या कर्मचाऱ्याचा शेवटचा पगार हा मिळाल्यापासनं सहा महिन्यांच्या आत मृत्यू झाला असेल तर त्याच्या नामनिर्देशित व्यक्तीला सुद्धा या योजनेचा विमा लाभ मिळू शकेल. म्हणजेच पगारातून पी एफ कपात झाल्यानंतर सहा महिन्यांच्या आत मृत्यू झाला तरीही नामनिर्देशित व्यक्तीला विम्याचा लाभ मिळणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात त्र्यंबकेश्वर प्रकरणी. श्री त्र्यंबकेश्वर देवस्थानातील सशुल्क दर्शन रोखण्यासाठी स्वतः विश्वस्त असताना कोणती पावलं उचलली? त्यावेळी या निर्णयाला का विरोध केला नाही? तुम्हाला अचानक साक्षात्कार झाला का? अशी प्रश्नांची सरबत्ती उच्च न्यायालयानं याचिकाकर्त्यांवर केली आहे. तसंच याचिका अर्थहीन असल्याचं नमूद करून याचिका फेटाळून लावली आहे. याचिकाकर्ते स्वतः देवस्थानचे माजी विश्वस्त होते. त्या दरम्यान म्हणजेच दोन हजार तेरामध्ये या संदर्भात निर्णय घेण्यात आला होता. तेव्हा निर्णय विरोधात पावलं का उचलली नाहीत? त्या निर्णयाला नऊ वर्षांनंतर आव्हान का दिलं गेलं? तसंच अतिरिक्त शुल्क देऊन की रांगेत उभे राहून दर्शन घ्यावं हा सर्वस्वी भाविकांचा प्रश्न आहे. त्यांनी तशी तक्रार याचिकाकर्त्यांकडे केली आहे का?
त्यामुळे याचिकेमागे कोणतंही जनहित नसून ती वैयक्तिक स्वार्थासाठी केलेली याचिका असल्याचे ताशेरे ओढून मुख्य न्यायाधीश अलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठानं याचिका फेटाळून लावली. श्री त्र्यंबकेश्वर मंदिराची जागा ही राज्य सरकारच्या मालकीची असल्यामुळे देवस्थानाच्या विश्वस्त मंडळाकडे निव्वळ मंदिराच्या देखभालीची आणि कारभाराची जबाबदारी आहे, परंतु देवस्थानाकडून विविध पातळीवर गैरव्यवहार सुरू आहे. देवदर्शन जवळून घेण्याकरता देवस्थाननं उत्तर दारातून प्रवेश देण्यासाठी भक्तांकडून दोनशे रुपये अतिरिक्त शुल्क आकारतायत, असा आरोप देवस्थानच्या माजी विश्वस्त ललित शेंडे यांनी ॲडव्होकेट रामेश्वर गीते यांच्यामार्फत जनहित याचिकेतून केला होता. हा निर्णय भक्तांमध्ये दुजाभाव करणारा आणि त्यांची लूट करणारा असल्याचा दावा करून तो रद्द करण्याची मागणीही याचिकेतनं त्यांनी केली होती. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कंबोडियाची. थायलंड आणि कंबोडियामध्ये दोन दिवसांपासून सुरू असलेला युद्धाचा मुद्दा आता संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत उपस्थित केला जाईल. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची आपत्कालीन बैठक बोलवण्यात आलेली आहे. कंबोडियाच्या विनंतीनंतर कंबोडियाच्या विनंतीवरून हे करण्यात आलेलं आहे. प्रत्यक्षात कंबोडियानं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची आपत्कालीन बैठक बोलवण्यासाठी पाकिस्तानकडे मदत मागितली होती. आता त्यांची मागणी मान्य करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात धारावी पुनर्विकास प्रकल्पाची. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी सुरू असलेलं सर्वेक्षण अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे ज्यांचं सर्वेक्षण अद्याप झालेलं नाहीये त्यांच्यासाठी हेल्पलाईन सुरू करण्यात आलेली आहे. संबंधितांनी सर्वेक्षणासाठी कॉल केल्यानंतर डी आर पीचे अधिकारी सर्वेक्षण करतायत. त्यामुळे आपलं सर्वेक्षण पूर्ण व्हावं म्हणून धारावीकरांचे या हेल्पलाईनवर मोठ्या प्रमाणात कॉल्स येत आहेत. गेल्या महिनाभरात हेल्पलाईनवर सातशे कॉल्स आले आहेत. त्यापैकी तब्बल तीनशे जणांनी सर्वेक्षणासाठी संपर्क केला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. I P एलमधील रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा वेगवान गोलंदाज यश दयालवर अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा आरोप करण्यात आलाय. जयपूर पोलिसांनी त्याच्या विरोधात एफ आय आर नोंदवली आहे. उत्तर प्रदेशातील सत्तावीस वर्षीय या क्रिकेटपटू विरोधात आधीच गाझियाबादमधल्या एका महिलेनं पाच वर्षांच्या संबंधांदरम्यान लग्नाच्या भूल थापा देऊन तिचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप केलाय. जयपूरमधील सांगानेर सदर पोलीस ठाण्याचे ठाणे प्रमुख अनिल जमैन यांनी सांगितलं की यश दयाल विरोधात पॉक्सो आणि भारतीय न्याय संहिता बी एन एस अंतर्गत बलात्काराचा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे सिद्धार्थ जाधवची. मराठी चित्रपटसृष्टीत आपली वेगळी ओळख निर्माण करणारा अभिनेता सिद्धार्थ जाधव ये रे ये रे पैसा तीन या चित्रपटातनं प्रेक्षकांच्या भेटीला आला. एका मुलाखतीत त्यानं मराठी सिनेसृष्टीसाठी एक महत्वाकांक्षी स्वप्न मांडलं. मराठी चित्रपटांना वाहिलेलं स्वतःचं थिएटर किंवा मल्टिप्लेक्स उभारण्याचं त्यानं स्पष्ट केलं. सिद्धार्थ म्हणालाय, मराठी चित्रपटांचं माहेरघर उभं करायचंय. भारत माता, प्लाझा, प्रभात यांसारख्या थिएटर्सचं बालपणापासून ऐकतोय. जुन्या पंख्यांमध्येही प्रेक्षक प्रेमानं चित्रपट बघत होते. तसं काहीतरी परत उभं करायचंय, जिथे मराठी चित्रपट लागणारच. चार स्क्रीन असलेलं पण मराठीचा आत्मा असलेलं मल्टिप्लेक्स हवंय. बंगालमध्ये देव, जीत यांसारखे सुपरस्टार स्वतःची मल्टिप्लेक्स बांधतात. ते फक्त त्यांच्यासाठी नसतात. मला वाटतं आपण मराठी कलाकारांनीही असंच काहीतरी करायला हवंय. या विचारातून स्थानिक चित्रपट आणि प्रेक्षक यांच्यातलं नातं अधिक घट्ट होण्याची शक्यता आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.